कॅन्सर मुळात काय आहे? हा बाहेरून आलेला आजार नाहीये, हा आपल्या शरीरात आपणच उत्पन्न करतो. ज्याला आपण कॅन्सरच्या पेशी म्हणतो त्या खरं तर प्रत्येकाच्या शरीरात असतात. तुमच्या शरीरात सुद्धा कॅन्सरच्या पेशी आहेत. गोष्ट इतकीच आहे की त्या मोठ्या संख्येत नाही आहेत, म्हणून ते आपल्यासाठी समस्या नाही आहे. एका सामान्य पेशीला जितकं खायला पाहिजे त्याच्या तुलनेत कॅन्सरच्या पेशींना 50 पट जास्त लागतं. हे समाजातल्या एखाद्या गुन्हेगारासारखं आहे ज्याची इच्छा जास्त खाण्याची असते, ते 50 पट जास्त अन्न खातात. योगशास्त्रात याबद्दल असं सांगितलं गेलंय. योगशास्त्रात या पेशींना कॅन्सर म्हणत नाही. अशा प्रकारची एक गुन्हेगार पेशी असते जी आपल्या शरीरात राहते. आत राहत असलेल्या या गुन्हेगाराविरुद्ध आपल्याला काय केलं पाहिजे? कधीकधी न खाता राहिल्याने, उपवास केल्याने, थोड्या काळासाठी उपाशी राहिल्याने या पेशी मरून जातात. उपवासाच्या दरम्यान या पेशी जगू शकत नाहीत, कारण सामान्य पेशींच्या तुलनेत त्यांना 50 पट जास्त अन्न लागतं. तुम्ही जर थोडा वेळ उपाशी राहिलात तर या कॅन्सर पेशी कमी होतात असं योगशास्त्र सांगतं. आता जर कॅन्सर जास्त वाढला असेल तर जेवण न करता त्याच्यावर मात करू शकतो का? आम्ही याबाबत प्रयोग करून पाहिलेला नाहीये, पण एक गोष्ट निश्चित आहे की जर तुम्ही थोडं उपाशी राहायला शिकलात तर कॅन्सरसारख्या गोष्टी जास्ती होणार नाही. आजकाल हे इतकं सामान्य का झालंय? कारण लोक भुकेचा अनुभवच घेत नाहीयेत. बहुतेक लोक फक्त खातच राहतात, म्हणूनच सर्व प्रकारचे आजार वाढत चाललेत. जागरूकतेशिवाय काहीही करत राहतात. म्हणूनच आपल्या परंपरेत एकादशीसारखे उपवास सांगितले गेलेत. एक दिवस जेवायचं नाही, पण आता ते देखील ब्रेकफास्ट बनलंय. एक दिवस तरी उपवास केलाच पाहिजे. जर तुम्ही खात नाहीत तर शरीरातल्या गुन्हेगार पेशी कमी होतात. त्यामुळेच अशी परंपरा आहे.